नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. राज्यातील बेळगाव जिल्ह्याच्या विकासात सहकार क्षेत्राचं मोठं योगदान आहे. सहकार चळवळीच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक संघ संस्थांनी काम करत शेतकरी सभासदांचा विकास साधलाय. शहरी भागासोबतच ग्रामीण भागाचा विकास होण्यासाठी सहकार क्षेत्र हे एक माध्यम बनलंय. आज आर्थिक संस्थेच्या सहकार क्षेत्रामुळे ग्रामीण विकासाला चालना मिळून भक्कम बळ मिळत असल्याचं मत सदलगा मठाचे मठाधिपती श्री श्रद्धानंद महास्वामीजी यांनी व्यक्त केलं. नागराळ मठाचे अधिपती महाद्वनंद महाराज वीरेश पाटील सर उपस्थित होते. नागराळ इथं बोरगावच्या Shri Jai Ganesh multipurpose cooperative credit सोसायटीच्या पहिल्या शाखेच्या शुभारंभप्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी संस्थापक चेअरमन अभयकुमार मगदूम यांच्या पुढाकारानं स्थापन केलेल्या संस्थेच्या पहिल्या शाखेचं उद्घाटन परमपूज्य श्रद्धानंद महास्वामीजी आणि महाद्वनंद महाराजांच्या दिव्य सानिध्यात ॲडव्होकेट एच एस नसलापुरे यांच्या शुभहस्ते फीत कापून श्रीफळ वाढवण्यात आले. राजू लाटे, रुपाली लाटे दाम्पत्या दाम्पत्याच्या हस्ते विधिवत पूजाही करण्यात आली. आज ठेवीदारांपेक्षा कर्जदार हा संस्थेचा आर्थिक कणा आहे, कारण कर्जदार हा संस्थेत व्याज भरत असतो. त्यामुळे सभासदांच्या प्रामाणिक व्यवहारानं संस्थेची खरी प्रगती होत असते. आज संस्था चालकांनी ठेवीदारांबरोबर कर्जदारांना मानलं पाहिजे. सहकार क्षेत्रात आर्थिक सहकारी संस्थेचं जाळं मोठ्या प्रमाणात विणले, त्यामुळे आर्थिक संस्थेचा मुख्य कणा हा सभासद आहे. संस्था चालकांनी निस्वार्थी व्यवहार करत सभासदांच्या विश्वासाला पात्र राहून संस्था चालवावी. अधिकम राजकारण विरहित संस्था चालवल्यास नक्कीच संस्था सहकार क्षेत्रात लाभदायी आणि आदर्श आदर्शवत बनते, असंही आशीर्वचन श्रद्धानंद महास्वामीजी यांनी केलं. दरम्यान उद्घाटक ॲडव्होकेट एच एस नसलापुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना आर्थिक संस्थेच्या प्रगतीसाठी सभासदांचा सुरळीत व्यवहार हाच मुख्यस्थ असल्याचं सांगत संस्थेवरील सभासदांच्या सहकार्यानं संस्थेची आर्थिक प्रगती साधत असल्याचं म्हटलंय. यावेळी नागरा ग्रामपंचायत अध्यक्ष मंजुनाथ बोरगुंडे, उपाध्यक्ष बाळू येरोळे, संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सचिन रोड्ड, अरुण बोने, राजू लाटे, निंगप्पा हरके, संतोष काडगावे, अण्णाप्पा हेगणावर, अण्णासाहेब काडापुरे, सिद्धप्पा बोरगुंडे, संभाजी पितांबरे, जगप्पा हेगणावर, किरण माळी, संजय नाईक, सुनील माळी, प्रकाश कांबळे, माणिक माळी, राजू मगदूम, तुळसीदास वसवाडे, तेजपाल मगदूम, दिगंबर कांबळे, अमर कांबळे, मुताप्पा कबुरे, काशीनाथ सुतार, लिंबाजी माळी, बोरगाव नगर विकास अधिकारी स्वानंद तोडकर, दिलीप गोसावी, सचिन महाजन यांच्यासह जय गणेश मल्टीपर्पज सोसायटीच्या मुख्य शाखेचे संचालक, संघाचे पदाधिकारी, सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत संस्थेचे प्रधान व्यवस्थापक संतोष हंचनाळे यांनी तर आभार शाखा अध्यक्ष राजू लाटे यांनी मानले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಪರಮಪೂಜ್ಯ ಶ್ರೀ ಕೀರ್ತನ ಕೇಸರಿ ಮಾಧವಾನಂದ ಮಹಾರಾಜರ ಚರಣಾರವಿಂದಗಳಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರ.
ಸಲ್ಲಿಸಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಬಹಳ ಸಂತೋಷದ ಸಮಾರಂಭ. ಆ, ಬೋರ್ಗಾಂವದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಜೈ ಗಣೇಶ್ ಮಲ್ಟಿಪರ್ಪಸ್ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಸೊಸೈಟಿಯ ಒಂದು ಶಾಖೆ ನಾಗರಾಳಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿದೆ. ಲಕ್ಷ್ಮಿ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದಾಳಂದ್ರೂ ಅಡ್ಡಿ ಇಲ್ಲ. ಈ ಊರಲ್ಲಿ ಲಕ್ಷ ಒಂದು ಆರ್ಥಿಕ ಬೆಳವಣಿಗೆ ಆಗ್ಬೇಕು, ರೈತಾಪಿ ಜನರಿಗೆ ಸಹಾಯ ಆಗ್ಬೇಕು. ಆ ಬಳಿಕ ಉಳಿದಂಥ ಧಾರ್ಮಿಕ, ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ, ಸಾಮಾಜಿಕ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳಿಗೆ ಅನುಕೂಲವಾಗುವಂಥ ಒಂದು ಸಂಸ್ಥೆ, ಆರ್ಥಿಕ ಸಂಸ್ಥೆ. ಕಾಂಚಾಣಂ ಕಾರ್ಯಸಿದ್ಧಿ. ಯಾವುದೇ ಕಾರ್ಯ ಆಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಮೊದಲು ಅಲ್ಲಿ ಸಂಪತ್ತಿರ್ಬೇಕು, ಲಕ್ಷ್ಮೀ ಪ್ರಸನ್ನ ಆಗ್ಬೇಕು. ಆ ಬಳಿಕ ವೆ- ಎಲ್ಲ ದೇವತೆಗಳು ಬರ್ತಾರೆ. ಮೊದಲು ಲಕ್ಷ್ಮಿ ಬರ್ಬೇಕು. ಆ ಲಕ್ಷ್ಮಿಯಿಂದ ಆ, ಏನಾಗ್ತದೆ, ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತದೆ. ಗಣೇಶ ಅಂತ ಇರ್ತಾನೆ, ನಿರ್ವಿಘ್ನ ಮಾಡ್ತಾನೆ, ವಿಘ್ನನಾಶಕ. ಆದರೆ ಏನೋ ಒಂದು ಕಾರ್ಯ ಕಂಚಾಣಂ ಕಾರ್ಯಸಿದ್ಧಿ ಅನ್ನುವಂತೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಒಂದು ಲಕ್ಷ್ಮಿ ಆ ಬೋರ್ಗಾಂವದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಕ್ ಬಹಳ ಸಂತೋಷ ಆಗ್ತದೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈ ಶಾಖೆಯ ಆ, ಸಂಸ್ಥಾಪಕರ ಚೇರ್ಮನ್ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅಭಯ್ ಕುಮಾರ್ ಗೋಪಾಲ್ ಮಗ್ದುಮ್ ಅವರಿಗೆ ಮತ್ತು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಚಿನ್ ಅಣ್ಣಾಸಾಹೇಬ್ ರಂಡು ಅವರಿಗೂ, ವಕೀಲರಿಗೆ, ಉಳಿದಂತೆ ಇಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಹಿರಿಯರು, ನಾನು ಅವರನ್ನ ಅಭಿನಂದಿಸ್ತೇನೆ ಮನಪೂರ್ವಕವಾಗಿ. ಈ ಸಂಸ್ಥೆ ಎಲ್ಲ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯವರಿಗೆ, ಎಷ್ಟು ಜನ ಇದ್ದಾರೆ, ಲಾಟಿಯವರು ಇದ್ದಾರೆ, ರೋಳವರು ಇದ್ದಾರೆ, ಆ, ಕ- ಕಣ್ಗಾವ್ ಇದ್ದಾರೆ, ಕಾಡಾಪುರೆ ನಮ್ಮ ಪುರ ನಮ್ಮ ಗೆಳೆಯರು, ಅವ್ರ ತಮ್ಮ ಅಣ್ಣ ಸರ್ ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯ ಧಾರ್ಮಿಕ ಮನುಷ್ಯರು. ಅವ್ರ ಲಟ್ಟಿಯಲ್ಲಿ ಇರ್ತಿದ್ರು ಲಕ್ಷ್ಮಣ ಕುಮಾರ ಆ, ಕಾಡಾಪುರಿ ಅವರು, ಸಂಭಾಜಿ ಪಿತಾಂಬರೆ ಮಾಳೆಯವರು. ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಸಿದ್ದೇಶ್ವರಪ್ಪ ಪ್ರವಚನ ಇರ್ತದ ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಹೋಗ್ತಿದ್ರು ಲಕ್ಷ್ಮಣಣ್ಣ, ಅವ್ರ ತಮ್ಮ ಅವರು ಅಣ್ಣ ಸಾಹೇಬ್ ಕಾಡಾಪುರೆ. ಮಾಳೆ ಅಣ್ಣಾರು ಇದ್ದಾರೆ, ಕಿರಣ್ ಮಾಳೆಯವರು, ಪುಂಡ್ಲಿಕ್ ಮಾಳೆಯವರು. ಇದು ಸಹಕಾರ ಗೆಲ್ಗೆ ಸಹಕಾರ ಬೇಕು, ಸಹಕಾರ ಇಲ್ಲದೆ ಏನೂ ಮಾಡೋಕ್ಕಾಗಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಅವರು ಸ್ಲೋಗನ್ ಹಾಕಿದ್ದಾರೆ, ನಿಮ್ಮ ಸಹಕಾರವೇ ನಮ್ಮ ಸಂಘದ ಪ್ರಗತಿ ಅಂತ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಆ, ಬಹಳ ಸಂತೋಷ. ಇಲ್ಲಿ ಸಿರ್ಗಾಂವದಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಅಣ್ಣವರು, ನೇಜದಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲರಿಗೆ ನಾನು ಮನಪೂರ್ವಕವಾಗಿ ಅಭಿನಂದಿಸ್ತೇನೆ, ಸಂತೋಷ ಪಡ್ತೇನೆ.
ಧಾರವಾಡದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಈ ಸಂಸ್ಥೆಯು ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಒಂದು ಹೆಚ್ಚಿನ ಬೆಳೀಲಿ. ಆಮೇಲೆ ಈ ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಸಂಸ್ಥೆ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಬೆಳಿಬೇಕಾದ್ರೆ ಸಂಸ್ಥೆಯ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯವರು, ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದವರು ಒಂದು ಪಾರದರ್ಶಕ ಆಡಳಿತ ಅವರು ನೀಡಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿ ಸಾಲ ಪಡೆದಂಥ ಸಾಲಗಾರರು ಕೂಡ ಸಮಯ ಸಮಯಕ್ಕೆ ಸರಿಯಾಗಿ ಸಾಲ ಮರುಪಾವತಿ ಮಾಡಲಿ ಸಂಸ್ಥೆ ಹೆಚ್ಚಿನ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಬೆಳೀಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇದೆ. ಅದೇ ರೀತಿ ಎಲ್ಲರೂ ನಾಗರಾಳ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಅವರಿಗೆ ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟು ಈ ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಬೆಳೆಸಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.